कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज चांदवड प्रांत कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. या निवेदनात कांदा निर्यात शुल्क तातडीने रद्द करणे, नाफेड व NCCFच्या देशांतर्गत कांदा विक्री थांबवणे व त्यांच्या कारभाराची CID मार्फत चौकशी करण्याची मागणी करण्यात आली. सध्या कांदा दरात मोठी घसरण झाली असून शेतकरी अडचणीत आले आहेत. निर्यात शुल्क शून्यावर आणल्यास कांदा दरात सुधारणा होऊ शकते, अशी मागणी पक्षाने केली. तसेच नाफेड आणि NCCFने थेट ग्राहकांना सरकारी यंत्रणेमार्फत कांद्याचा पुरवठा करावा, असे सुचवण्यात आले आहे. सोयाबीन शेतकऱ्यांची अवस्थासुद्धा गंभीर असून सरकारने तातडीने हस्तक्षेप करून 6000 रुपये प्रति क्विंटल दराने सोयाबीन खरेदी करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली. प्रहार जनशक्ती पक्षाने निवेदनात स्पष्टपणे नमूद केले की जर या मागण्या गांभीर्याने घेतल्या नाहीत तर तालुक्यातील प्रत्येक गावात शोले स्टाईल आंदोलन केले जाईल. यानंतरही न्याय मिळाला नाही तर जिल्हा व तालुका स्तरावर प्रहार स्टाईल आंदोलन छेडण्यात येईल. या प्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांची मोठी गर्दी जमली होती. निवेदन देताना शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप दिसून आला. सरकारने या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष न दिल्यास तीव्र आंदोलनाचा सामना करावा लागेल, असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाने दिला आहे.
नाहीये. म्हणून विनंती आहे की जर या सरकारनं वेळीच लक्ष घातलं नाही तर आम्ही विविध टप्प्यांमध्ये आंदोलनाला सुरुवात करणार आहोत. प्रत्येक गावाच्या असलेल्या पाण्याच्या जलकुंभावरती आम्ही शोले स्टाईल आंदोलन करणार आहे पूर्ण जिल्हाभरामध्ये, कारण जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचे निरोप आम्हाला येत आहेत आणि त्यामुळे याला गांभीर्यानं घ्या. त्यानंतर जर तुम्हाला सुधारणा झाली नाही तर आम्ही तालुका, जिल्हा आणि राज्य स्तरावर या तीन टप्प्यांमध्ये आंदोलनाला मोठ्या प्रमाणात सुरुवात करू. आम्ही थकलो नाही आहोत आणि थकणारही नाही. आम्ही शेतकरी आहोत, आमची बाजू आम्ही सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत. 20% निर्यात शुल्क तत्काळ हटवा. नाफेड NCCF ची कसून CBI, CDI, CID सारख्या असलेल्या एजन्सीज थ्रू ती चौकशी करा आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला सुद्धा दिलासा द्या. 6000 रुपये भाव द्या ना. ओरडून ओरडून सांगितलंय देवेंद्र फडणवीस साहेबांनी, फार जुन्या काळात सांगितलंय, ज्या काळात त्यांना नेता म्हणून ओळख पाहिजे होती त्या काळात त्यांनी ओरडून सांगितलंय की 6000 रुपये, किमान 6000 रुपये सोयाबीनला भाव मिळाले पाहिजे. माझ्या मते त्याला 20-25 वर्षाचा काळ पुढे लोटलाय आणि मग 20-25 वर्षानंतर आता तुम्ही दुसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी विराजमान झालात, तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी विराजमान झालात तर किमान पहिल्यांदा नाही देऊ शकले, दुसऱ्यांदा नाही देऊ शकले, तिसऱ्यांदा न्याय तर द्या. तिसऱ्यांदा तुम्हाला न्याय द्यायची संधी आहे, तुम्ही द्यावी अशी विनंती करतो. तुम्ही विनंती मान्य केली तर ठीक, नाहीतर आम्ही विनंतीची चौकट मोडून आमच्या न्यायासाठी, संघर्षासाठी रस्त्यावर उतरू, हाच इशारा या ठिकाणी देतो. धन्यवाद.
फडणवीस साहेब काही पदावर नसताना गेल्या 20 वर्षापूर्वी बोलले होते सोयाबीनला किमान सोयाबीनला 6000 रुपये हमी भाव मिळाला पाहिजे, परंतु आजही 6000 रुपयेच हमी भाव मिळावा या संदर्भात हे निवेदन देण्यात या ठिकाणी आलेलं आहे. आणि या निवेदनाचं स्वरूप म्हणजे या ठिकाणी या निवेदनामध्ये असं तीव्र शब्दात व्यक्त केलेलं आहे की चांदवड नवे नवे नाशिक जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आपण आंदोलन छेडणार आहात. प्रशासनाची यावर प्रशासनाने दखल घेतली नाही तर आपलं कसा संदर्भ असणार आहे आणि आपली तीव्रता कशी असणार आहे?
एक लक्षात घ्या, शोले स्टाईल आंदोलन करणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये. उंचावर जाऊन आंदोलन करावं लागतं याची आम्हाला जाणीव आहे. परंतु इकडं असं मेल्यापेक्षा आम्ही आंदोलनात तयार आहोत सगळ्या गोष्टी करायला. आम्ही आंदोलन करणार म्हणजे करणार. आणि जर ते नाही लक्षात आलं तर प्रत्येक तालुक्याचं विभागीय कार्यालय असेल, दोन तालुक्या मिळून जास्त उपविभागीय कार्यालय, ते आम्ही जाम करू. ते करून नाही झालं तर आम्ही विभागीय आयुक्त कार्यालय सुद्धा जाम करू. ते करूनही नाही झालं, राज्याचे कार्यालय, मंत्र्यांची घरं, आमदारांची घरं आम्ही मोकळे सोडणार आहे. आम्ही त्यांच्या घरात जाऊन बसू. आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय त्या घरातनं बाहेर निघणार नाही, हा इशारा.
सोबतच तालुक्याचे प्रतिनिधी जे आहेत, ज्यांनी वारंवार शेतकऱ्यांच्या बाबतीत वल्गना करून या ठिकाणी ते विराजमान पण झालेले आहे आणि त्यांनी जर या संदर्भात शेतकऱ्यांची बाजू मांडली पाहिजे होती, या संदर्भात काय बोलाल?
त्यांनी बाजू मांडावी असा आमचा आशावाद आहे, परंतु त्यांनी बाजू मांडली तर पुढे तिकीट नाही मिळालं मग ही भीती आहे त्यांना. ते बाजू नाही मांडू शकत. ते विधानसभेमध्ये शेतकरी जागा नाही करू शकत. ते विधानसभेमध्ये आमदारच जागा राहील, फक्त शेतकरी नाही जागा राहणार.
अशा प्रकारचं निवेदन या ठिकाणी चांदवडच्या प्रांत कार्यालयामध्ये, तहसील कार्यालयामध्ये देण्यात आलेलं आहे. आपण या संदर्भात आता काही प्रशासनाने जर ऍक्शन घेतली नाही तर येत्या काही दिवसातच हे मोठ्या प्रकारचं रौद्ररूप आंदोलन घेणार आहे असं निंबाळकरांनी यावेळी सांगितलं आहे. या संदर्भात अधिकही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी या ठिकाणी थांबूया. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी मी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.